पाटील नारायण राणे बोलतात की खरे मराठ्यांची ताकद नाटके करावी मला आणखी नाही एवढ्या वेळेस त्यांना सुट्टी द्यायची एवढ्या वेळेस निलेश राणे साहेबाला विशेष करून माझं सांगणं आहे तुम्ही त्यांना थांबवा तुम्ही त्यांना थांबवा कारण मला सुद्धा काही मर्यादा आहेत आता मी कदाटायला लागेल दोन काढीन मी वाढणार नाही इथून पुढं कारण मला सुद्धा मर्यादा आहे तुम्हाला काय बोललो आम्ही चला काय बोललो तुम्हाला नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझ्या तोंडातून तोंड शब्द आहे का अरे बाबा नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान आहे ओबीसीचा कारण त्यांनी दोन भाषणात तसं बोललेलं आहे ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोललो तु, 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 तर तु, तुम्ही तर आता छाती mm. तर मराठा मराठा मी तर कोण बोललो मग तुम्ही आमच्या कोण बोलायला पाहिजे तुमचा काय समज रे त्याच्याकडून बोलाय त्यांच्याकडून बोलाय काय समज तुम्हाला बोललो आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला तुम्ही कोण त्याची रिवडणार त्यांची तिकडची तुम्ही कोण अरे त्यांना जर स्वाभिमान आहे ते त्यांच्या भाषणात म्हणलेत ओबीसीच्या बद्दल तुम्ही तर मग मराठा म्हणून आरक्षण पाहिजे मग मला स्वतःला तर मग आम्ही तर मराठीच्याच बाजून बोललो तुम्हाला तर स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचं तुम्ही एकटेच काय ते, ते काय तिरशिंगरावर लागून लागून गेले काय मग तुम्ही काही मर्यादा येतात मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानत होतो मानतोय म्हणून मी बोललेलो नाही आणि इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेब त्यांना नीट समजून सांगा दुसऱ्या बारीण मी सोडित नसतो हा मी मी बघणारच नाही मग कोण आहे काय केवढ्याचा त्यांचं वय मी त्यांचा आदर करतोय मोठ्या किमतीचा माणूस आहे आपल्यासारख्या ज्या एकरांच्या तोंडातून तो शब्द देऊन त्यांना ला डाग लागू मग भावना समजत असली समजून घ्या नसता मी पुरा पान पानवतारा करीत असतो एक तो सोडितच नसतो कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही असं त्यांचं झालं पाच वेळेस पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही बोलू नका पण त्यांना काय दम निघत नाही त्याच्यामुळे शेवटची संधी आणि ते निलेश राणी साहेबाला मुद्दा म्हणून सांगतोय मी की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून घ्यायला ते उद्या जरी बोलले तरी सोडणार नाही हो आणि ते आत्ता एक घंटेने बोलले तरी नाही वाटणं आणि त्यांची जेनी तयारी असते ना खेटायची त्याने खेटायची तयारी मग आपली जाण हा ते <क्षण> <क्षण> <खेरे दुधारी, दुधारी। क्षण> <दुधारी>, <क्षण> जर मला म्हणत असले मराठ्यांची मराठ्यांची काय ताकद आहे मला चॅलेंज देत असले ना ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बिल ना आणि ते जवळपास त्यांना बऱ्याच जण आलं माहिती आहे मग हा त्यांना माहिती आहे मग मी काय ते मी बी मराठा आहे ना मग पण आपल्या आपला तर आपल्याला अपमान नाही करायचं म्हणून मी आता बोध गप्प बसलेलो आम्ही तिसऱ्याला बोलल लग तुम्ही लगेच मध्येच बोलायचं तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जाती कोण बोलतो त्या टायमाला तुम्ही आमच्या कोण बोलायला पाहिजे आम्ही तिसऱ्याला बोललो की मध्येच पडत आहेत लगेच तुम्ही काय ठेका घेतला का आणि तुम्ही मध्ये पडाल तुम्ही गुंड आहेत आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजले का तुम्ही <laughs> मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही नाही पाहिजे एवढा मोठा उंचीचा नेता आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उंचीचा नेता <laughs> आहे आणि तुम्हाला नाही बोलून जात आहे तुम्ही तुम्हाला बोललो तर ठीक आहे आणि आथोरणात पडून नाटक उपोषण चार दिवस करून बघा कुंकुंक कुंकूण -कुं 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 हवा निघल ना मग कळन हा देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आरक्षण दिलं किंवा नाही दिलं म्हणून कुठे सरकार कुठले नाही देशभराच्या नाही नाही आता देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणले मला माहीत नाही परंतु आमचा शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब विश्वास आहे काय असतं कशाने काय पडतं कशाने काय पडत नाही आरक्षण दिले सरकार पडतं का नाही पडतं म्हणलं माहीत नाही पण मराठी काही करू शकतात एवढं मात्र मला माहीत मी ती खात्री देतो काय असतं आणि कोणाला जर ते परत एक सांगता सांगता राहून गेलो कोणाला जर वाटत असलं आतवडणत नाटक फिटक ना काय असतं माणूस थोडं ऑटोमॅटिक खूप दिवस झाल्यामुळं रक्त कमी झाल्यामुळे चिडचिड होत असतं एखादा अर्धा शब्द जात असतो शेवटी आम्ही लेकराच्या वयातले समजून घ्यायला लागतं एवढा मोठा परत माणूस आणि बस तर त्याच्यावर लिहित थोडं पेपाने आहे तुम्ही